नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. पाच जून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने सिद्धनर्लीकरांसाठी एक गोड आणि प्रेरणादायक बातमी समोर आली आहे. आज सातारा येथे महावितरण कंपनीच्या विसाव्या वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या विशेष कार्यक्रमात सह्याद्री देवराईचे प्रणेते सुप्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात जाहीर करण्यात आले की एक परिवार एक झाड या अभिनव उपक्रमांतर्गत सिद्धनेर्ली गावातील प्रत्येक कुटुंबाला एक फळझाड देण्यात येणार आहे. पर्यावरण रक्षणासाठी हे एक मोठे पाऊल असून या मोहिमेमुळे गावचे हरित भवन निश्चितच होणार आहे. का या उपक्रमाचे विशेष कर कौतुक करावे लागेल सिद्धनर्लीचे सुपुत्र मधुकर येवलुजे यांचे. त्यांचे वृक्षप्रेम, विचार आणि संकल्पना खरोखरच प्रेरणादायी आहेत. केवळ पत्रकार म्हणून नव्हे तर एक संवेदनशील समाजभिमुख व्यक्ती म्हणून त्यांनी पर्यावरण जपण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या INDIAN POLICE MITRA BHARAT चॅनलमधून आणि दैनिक रोखठोकच्या माध्यमातून त्यांनी नेहमीच समाजातील सकारात्मक घडामोडी जनतेपर्यंत पोहोचवल्या आहेत. वृक्षारोपणाच्या माध्यम माध्यमातून ते भविष्यातील संकटांपासून संरक्षण करणारी एक हरित क्रांती घडवू पा पाहत आहेत. चला तर मग आपण सारे सिद्धनर्लीकर मिळून हा उपक्रम यशस्वी करूया. आपल्या गावाचा आणि पर्यावरणाचा अभिमान बाळगूया. ही प्रेरणादायी बातमी नक्की शेअर करा आणि वृक्ष संवर्धनाच्या या हरित यात्रेत सहभागी व्हा. आपण पाहत आहात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. धन्यवाद.